नमस्कार, स्वागत आहे आपले कल्पना येणार या ब्लॉग चॅनलमध्ये. आता हा या चॅनलवर आपला हा दुसरा थोडासा मोठा व्हिडिओ आहे, कारण यापूर्वी मी एक छोटासा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर. या चॅनलवर जरी मी हा व्हिडिओ अपलोड करणार असले, परंतु ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये जे पर्स मेकिंगचं काम चालतं त्याविषयी माहिती देणार आहे. म्हणजे आपला Kalakalpana हा जो चॅनल आहे त्यावर मी purse making अतिशय सोप्या पद्धतीने कसं करायचं ते सांगत असते, किंवा लहान मुलांचे कपडे किंवा हँडक्राफ्ट अशा वस्तूही तुम्हाला मी तिथं बनवून दाखवते. तर त्या चॅनलवर कसं असतं की फक्त आपला पर्स मेकिंगमध्येच फोकस असतो, कटिंग कसं करायचं, स्टिचिंग कसं करायचं, त्यामुळे तिथं जास्त काही माहिती देता येत नाही. तरी मी शक्य असेल तिथं तुम्हाला पर्स मेकिंगविषयी अगदी बारीक सारीक माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. तर त्या चॅनलवर बऱ्याच व्हिडिओंच्या खाली अशी कमेंट असते मैत्रिणींनो की आम्ही पर्स शिवतो त्याची विक्री होत नाही किंवा त्या पर्सला छान किंमत येत नाही. सांगायचं म्हटलं तर माझा अनुभव तुमच्याशी मी शेअर करते मैत्रिणींनो की मी सुरुवात कशी केली. आणि purse making हा आपला अगदी घरगुती व्यवसाय आहे, म्हणजे घरातूनच बनवून विक्री याची करता येते. याचं कुठेही काही माझं शॉप वगैरे नाही आहे, मी अगदी घरातूनच जशा ऑर्डर येतील तसं मी पर्स बनवून विकत असते. कदाचित माझा अनुभवही तुमच्या उपयोगी येईल आणि त्यातून तुम्हाला काही आयडिया सुचेल. आता माझा अगदी सुरुवातीचा प्रवास तुम्हाला सांगते मैत्रिणींनो की अगदी सुरुवातीला म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी मी फक्त हौस म्हणून पर्स शिवत होते. तेव्हा काही मी चॅनल वगैरे पण नव्हतं आणि विक्री पण करत नव्हते. सुरुवातीला मी फक्त हौस म्हणूनच वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स शिवत होते. आणि आता एवढं शिवलेल्या पर्सचं करायचं काय, तर त्या कुणी नातेवाईकांना गिफ्ट द्यायचे किंवा कुणी ते घेऊनही जायचं नातेवाईक मैत्रिणी की आम आवडली तर आम्हाला दे म्हणून, तर मी द्या देऊन टाकायचे त्यांना की चला तुम्हाला आवडतंय मी काही केलेलं काम. पण नंतर नंतर काय व्हायला लागलं की त्यांना माझं काम आवडायला लागलं. म्हणजे मी अगदी मन लावून अगदी फिनिशिंगमध्ये पर्स शिवायची, तर त्यांना ते फिनिशिंगमधलं काम आवडायला लागलं. मग त्यांनी मला ऑर्डर द्यायला सुरुवात केली, म्हणजे माझे नातेवाईक मैत्रिणी, आणि मग अशी मला एकातून एक कामं मिळत गेली. आता फारही काही मोठमोठ्या ऑर्डर सुरुवातीला नाही मिळाल्या, अगदी एक एक दोन दोन पर्सच मी शिवून विकायचे. असं करता करता मला जसा वेळ मिळेल तसं मी पर्स बनवून ठेवायचे आणि माझ्याकडे अशा भरपूर साऱ्या पर्स साठल्या. आणि नुकताच वुमेन्स डेचा कार्यक्रम होता आमच्या शहरामध्ये, दोन पिशव्या भरून मी अशा पर्स नेल्या होत्या आणि चांगल्या चांगल्या कापडांच्या खूप फिनिशिंगमध्ये शिवलेल्या अशा त्या पर्स होत्या. मग तिथं माझ्या भरपूर साऱ्या पर्स म्हणजे जवळपास सगळ्याच पर्स विकल्या गेल्या आणि तिथून मला मग कॉन्टॅक्ट नंबरही मिळाले, वेगवेगळ्या नवीन नवीन ऑर्डरही मिळाल्या. मग असं करता करता जवळजवळ पाच सहा वर्ष होऊन गेली मैत्रिणींनो. आता माझ्याकडे कॉन्टॅक्ट्सही भरपूर झालेत आणि त्यातूनच मग मला ओळखीतून ओळखीतून असं एक एक दोन दोन ऑर्डर मिळत राहतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की तुम्ही सुरुवात तर करा अगोदर, आणि सुरुवातीला काय करा, तुम्ही अगदी कमीत कमी रेट ठेवा तुमच्या पर्सचे. आता बऱ्याच मैत्रिणींचं म्हणजे कमेंट असते की पर्सची किंमत कशी काढायची, तर यावरती मी अगदी स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे.
तरी मी तुम्हाला आता परत एकदा सांगते की एखादी पर्स बनवायला आपल्याला जेवढा खर्च आला ना मैत्रिणींनो, त्याच्यात दुप्पट किंवा तिप्पट आपण पर्सची किंमत घ्यायची. म्हणजे साधारण पर्ससाठी लागणारं कापड, अस्तर, स्पंज, दोरा, लाईट आणि त्यामध्ये आपला वेळ म्हणजे आपल्या वेळेची सुद्धा किंमत प्लस करायची मैत्रिणींनो. आणि एवढा साधारण एकत्र खर्च झाला, समजा वीस तीस रुपये जर झाला तर आपण त्या पर्सची किंमत साधारण पन्नास ते साठ रुपये घेऊ शकतो. किंवा सुरुवातीला तुम्ही अगदी चाळीस ते पंचेचाळीस रुपये म्हणजे अगदी कमीत कमी प किंमत ठेवली ना तरी पण तुमच्या पर्स विकल्या जातील आणि तुम्हाला ऑर्डर मिळेल. आता तुम्ही अगदीच ग्रामीण भागातील असाल समजा, तर मग या पर्स कशा विकायच्या, तर त्याचंही तुम्हाला सांगते मैत्रिणींनो की समजा तुमच्या गावाच्या जवळ जे शहर असेल, समजा तालुक्याचं ठिकाण किंवा मोठं शहर, तिथं तुम्ही समजा काही कामानिमित्त जर जातच असाल तर तेव्हा तिथं एखाद्या दुकानदाराकडे चौकशी करू शकता तुम्ही की मी अशा अशा पर्स बनवते तर तुम्ही तुमच्याकडे या विक्रीसाठी ठेवणार का? कदाचित एखाद्या वेळेस नाही म्हणेल, एखाद्या वेळेस हो म्हणेल. किंवा समजा तुमच्या ओळखीचं कोणी शहरात असेल किंवा असं घरातूनच छोटा मोठा बिझनेस करणारे नातेवाईक असतील, त्यांच्याकडे तुम्ही अशा पर्स विकायला देऊ शकता. आता पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते मैत्रिणींनो की माझ्याकडे काम भेटत नाही. म्हणजे मला माझ्या Kalakalpana चॅनलवर बऱ्याच व्हिडिओच्या खाली कमेंट असते की आम्हालाही काम हवं आहे. परंतु हे फक्त मी तुमच्या शहरापुरतं मर्यादित सांगत आहे मैत्रिणींनो. तुम्ही तुमच्या आसपास शोधलं पाहिजे की तुमच्या गावाच्या आसपास, तुमच्या शहराच्या आसपास तुम्हाला काम कुठं मिळेल किंवा कसं मिळेल तुम्ही शोधलं पाहिजे मैत्रिणींनो. मी फक्त तुम्हाला आयडिया देत आहे की तुम्ही कशा प्रकारे काम करू शकता. आता शहरामध्ये बऱ्याच घरातूनच अशा छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया असतात. म्हणजे तर माझंच उदाहरण घ्या, मी तर स्वतः शिवते आणि स्वतः विकते, परंतु माझ्यासारखंच घरातूनच व्यवसाय करणाऱ्या काही मैत्रिणी असतात की त्या अशा कोणाकडून पर्स शिवून घेतात आणि त्याची विक्री करतात. असे कॉन्टॅक्ट्स तुम्ही शोधले पाहिजे मैत्रिणींनो की तुमच्या आसपास कोणी असं पर्स पिशव्या विक्री करणारा आहे का. फक्त त्याच्यामध्ये काय होतं की जेव्हा आपण स्वतः शिवतो आणि स्वतः विकतो ना तर त्यात आपल्याला जरा बरे पैसे मिळतात, आणि दुसऱ्यांना शिवून द्यायचं म्हटलं की मग त्याच्यामध्ये ते त्यांचं मार्जिन काढून मग आपल्याला अगदी थोडीशी मजुरी त्याच्यामध्ये मिळते. आणि तुम्हाला ते जर मग परवडणार असेल कमीत कमी मजुरीमध्ये करायला तर तुम्ही असं तुमच्या आसपास राहणाऱ्या म्हणजे कोणी ओळखीच्या मैत्रिणी असतील त्यांना अशा विक्रीसाठी पर्स शिवून देऊ शकता. म्हणजे आता बचत गटांच्या मार्फत सुद्धा वेगवेगळ्या वस्तूंचे शहरामध्ये स्टॉल लागतात, ते तुम्ही बचत गटामध्ये चौकशी करू शकता की समजा तुम्ही काही चार पाच महिला मिळून असं काही एखादं प्रॉडक्ट बनवून बचत गटाच्या मार्फत जेव्हा स्टॉल लागतात तेव्हा त्याची विक्री करू शकता. भरपूर काही माझे अनुभव तुमच्याशी शेअर करायचे असतात मैत्रिणींनो, परंतु वेळेअभावी काही जास्त व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही. मेकिंगमधले अनुभव, व्यवसाय, विक्री किंवा वेगवेगळे उद्योग कसे आपण घरातूनच करू शकतो याविषयी तुमच्याशी भरपूर शेअर करायचं असतं, परंतु वेळेअभावी शूट करणं होत नाही किंवा व्हिडिओ अपलोड करणं होत नाही. तरी मग मी आता त्यासाठी हा एक वेगळा चॅनल सुरू केलेला आहे, कल्पना ब्लॉग म्हणून. यावरही तुम्हाला यूट्यूब चॅनलविषयी किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या प्रवासाविषयी किंवा आणखी पर्स मेकिंगविषयी अशी भरपूर वेगवेगळ्या गोष्टींची माहिती मिळेल. तेव्हा आपल्या Kalakalpana चॅनलप्रमाणेच याही चॅनलला भरपूर तुमचं प्रेम आणि सपोर्ट असू द्या मैत्रिणींनो. एखादं यूट्यूब चॅनल चालू करायचं म्हटलं तरी काही सोपं नाही आहे मैत्रिणींनो, भरपूर त्याच्यामध्ये मेहनत असते. तर तेही अनुभव मी तुमच्याशी नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला, बोलता बोलता झाली आहेत भांडे घासून. तर आजच्या ब्लॉगमधली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखी तुम्ही चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला subscribe नक्की करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी ग्रुप्समध्ये शेअर करा. बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजेच माझे नवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.